शरद पवार हे एक दिग्गज राजकारणी आहेत, ज्यांचा महाराष्ट्राच्या राजकारणात विशेषतः पश्चिम महाराष्ट्र आणि इतर काही प्रदेशांमध्ये लक्षणीय प्रभाव आहे. त्यांच्या पावसातल्या सभा गाजल्यात बरं, त्यातून फक्त टीकाच नाही तर त्यांच्या हक्काच्या मतदारसंघात ते त्यांचं भावनिक आव्हानांचं कार्ड सुद्धा खेळवतात. आता गेल्या काही वर्षात पाहिलं तर त्यांचा राईट हँड असलेले अजित पवार यांनी त्यांची साथ सोडली आणि ते भाजप सोबत गेले. त्यानंतर शरद पवारांची राष्ट्रवादी आणि ते स्वतः फारच आक्रमक झालेले पाहायला मिळत आहेत. सातत्यानं भाजपवर टीका, बारामतीमध्ये भावनिक आव्हानं याच्या जोरावर ते त्यांचं समर्थन वाढवायच्या प्रयत्नात आहेत. अर्थात बारामतीमध्ये त्यांचा प्रभाव आहेच, पण फक्त तिथेच नाही तर असेही काही मतदारसंघ आहेत की जिथे त्यांना लोक आदर्श मानतात. अशा मतदारसंघांमध्ये त्यांची शेवटची खेळी खेळत ते अख्खी निवडणूक फिरवू शकतात. आता कोणते आहेत ते मतदारसंघ, कुठे फिरू शकते शेवटच्या क्षणी निवडणूक आणि ती नेमकी कोणाच्या फायद्याची ठरणार? महाविकास आघाडी या मतदारसंघांमध्ये यांचं वर्चस्व गाजवू शकणार का? जाणून घेणार आहोत प्राईम संवादच्या आजच्या भागात. नमस्कार, मी सारिका, प्राईम संवाद या युट्यूब चॅनलवरती आपणा सर्वांचं स्वागत करते. शरद पवार कधीही कोणालाही अंदाज न येणारा माणूस. वय वर्ष ऐंशी उलटली तरीही महाराष्ट्राच्या राजकारणात एखाद्या तरुणासारखा सक्रिय असणारा. यांच्या निर्णयावर कोणतीही निवडणूक फिरू शकते. आता याही वेळी विधानसभा निवडणुकीत आयत्या वेळी काहीतरी खेळ खेळून शरद पवार निवडणूक फिरवणार हे नक्की. पण मग असे मतदारसंघ कोणते आणि कसे फिरवू शकतात शरद पवार इथे निवडणूक, जरा सविस्तर जाणून घेऊया. शरद पवार निवडणूक फिरवू शकतायत असा पहिला मतदारसंघ आहे तो बारामती. बारामतीत यावेळेस राष्ट्रवादी शरद पवार गटाचे युगेंद्र पवार आणि राष्ट्रवादी अजित पवार गटाचे नेते महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्यात मुख्य लढत होते. ही लढत यंदा जास्त चुरशीची ठरणार आहे. लोकसभेमध्ये बारामतीकरांनी सुप्रिया सुळे यांच्या पदरात झुकतं माप टाकलं होतं. आता बारामतीमध्ये लोकसभेत ताई आणि विधानसभेत दादा असं समीकरण असेल तर अजित पवारांना इथे मताधिक्य मिळू शकतंय. फक्त याच जोरावर नाही तर बारामतीमध्ये आतापर्यंत जो काही विकास झालाय त्या विकासाच्या जोरावर सुद्धा अजित पवार इथे विजयी होऊ शकतात. पण इथे हेही लक्षात घ्यायला हवं की युगेंद्र पवार यांच्या पाठीशी साक्षात शरद पवार उभे आहेत. त्यांच्या प्रचाराच्या समारोपाची सभा ते बारामतीमध्ये घेत आहेत, त्यामुळे या सभेमध्ये ते मतदारांना भावनिक आवाहन करू शकतात. शरद पवार बारामतीला संबोधित करताना मतदारसंघाशी असलेल्या त्यांच्या संबंधाला दुजोरा देतील आणि कार्यकर्त्यांमध्ये उत्साह निर्माण करतील असं वाटतंय. त्यांची उपस्थिती पारंपरिक मतपेढी मजबूत करू शकते, विशेषतः शेतकरी आणि ऊसतोड कामगार जे त्यांना त्यांचे पालक म्हणून पाहतात. राष्ट्रवादीच्या वर्चस्वाला आव्हान देण्याचा प्रयत्न करणाऱ्याला प्रदेशातील महायुतीच्या वाढत्या उपस्थितीला ते तोंड देऊ शकतात. शेवटच्या दिवशी शरद पवारांची सभा राष्ट्रवादी शरद पवार गटाच्या उमेदवाराच्या बाजूने निर्णायक स्विंग सुनिश्चित करू शकते.
शरद पवार प्रभाव पाडू शकतात असा दुसरा मतदारसंघ येतो तो कोरेगाव मतदारसंघ. इथे महायुतीच्या महेश शिंदे यांच्या विरोधात शरद पवार गटाचे शशिकांत शिंदे उभे ठाकलेत. कोरेगाव महाराष्ट्रातील एक विधानसभा मतदारसंघ आहे जो सातारा जिल्ह्यात येतो. दोन हजार एकोणीस मध्ये इथे शिवसेनेनं विजय मिळवला होता. त्या निवडणुकीत शिवसेनेचे महेश संभाजीराव शिंदे यांनी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे शशिकांत जयवंतराव शिंदे यांना सहा हजार दोनशे बत्तीस मतांनी हरवलं होतं. तर दोन हजार चोवीसच्या लोकसभा निवडणुकांमध्ये भारतीय जनता पक्षाचे उमेदवार श्रीमंत उदयनराजे भोसले यांना राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे शशिकांतराव जयवंतराव शिंदे यांना हरवून सातारा लोकसभा गादीवर बत्तीस हजार सातशे एकाहत्तर मतांच्या फरकानं विजय मिळवला होता. आता अर्थात इथे महेश शिंदे यांची सत्ता असली तरीही शशिकांत शिंदे हे शरद पवारांचे अत्यंत जवळचे मानले जातात. त्यामुळे शशिकांत शिंदे यांच्या प्रचारासाठी शरद पवार इथे मोठ्या प्रमाणावर प्रयत्न करण्याची शक्यता आहे. शरद पवार यांनी सहकारी संस्था आणि ग्रामीण मतदारांना केलेलं आव्हान राष्ट्रवादी काँग्रेस किंवा त्यांच्या मित्र पक्षांविरोधातील कोणत्याही सत्ताविरुद्ध भावनांना नाराज करू शकतोय. त्यांचा अनुभव आणि वृद्ध मतदारांशी संपर्क साधण्याची क्षमता मतदारसंघातील पिढीतील अंतर भरून काढू शकते. तिसरा नंबर लागतो तो इंदापूर मतदारसंघाचा. इथे शरद पवार पक्षाचे हर्षवर्धन पाटील आणि अजित पवार पक्षाचे दत्तात्रय भरणे असा सामना रंगलाय. त्याचबरोबर इथे मनसेचे अमोल देवकाते हेही उमेदवार आहेत. या मतदारसंघात धनगर समाजाची भूमिका महत्वाची आहे. शरद पवार मतदारांना संबोधित करताना राष्ट्रवादी काँग्रेसमधील फूट आणि मतदारांमधील संभ्रम कमी करताना पक्षाची भूमिका स्पष्ट करू शकतात. त्यांनी धनगर समाजाला केलेलं आवाहन आणि विकास आणि सहकारी राजकारणावर लक्ष केंद्रित केल्याने त्यांच्या गटाच्या उमेदवाराकडे समतोल झुकता येईल. शरद पवारांनी इंदापुरात हर्षवर्धन पाटील यांच्या प्रचारार्थ सभा सुद्धा घेतलीय. लोकांचे संसार उद्ध्वस्त करण्याचं काम कोण करत असेल तर त्यांना जागा दाखवा. राज्यात लोक सांगतात काहीही करा पण परिवर्तन करा. महाराष्ट्र एकेकाळी देशात एक नंबरला होता. आज महाराष्ट्राचा नंबर अकरावर गेला आहे, कारण चुकीचं धोरण आहे. ही राज्याची घडी नीट नेटकी करायची असेल तर उद्याच्या निवडणुकीमध्ये चांगली लोक आली पाहिजेत. हर्षवर्धन पाटलांकडे अनुभव आहे, राज्य चालवलं आहे, काही काळ ते राजकारणातून दूर राहिले. साखर कारखानदारीत संबंध हिंदुस्थानची जी संस्था आहे त्यांचं नेतृत्व करतात. अशा शब्दात त्यांनी हर्षवर्धन पाटील यांचं समर्थन वाढवण्याचा प्रयत्न केलाय. शरद पवारांच्या या आव्हानातून इथली निवडणूक ही हर्षवर्धन पाटलांच्या बाजूने झुकण्याचे चान्सेस आहेत. शरद पवारांच्या यादीत चौथा मतदारसंघ आहे तो म्हणजे मान खटाव मतदारसंघ. इथे बीजेपीचे जयकुमार गोरे विरुद्ध राष्ट्रवादी शरद पवार पक्षाचे प्रभाकर कारगे अशी लढत होणार आहे. मान खटाव हा सातारा जिल्ह्यातील आणखी एक मतदारसंघ आहे ज्याला ग्रामीण मतदारांचा मोठा आधार आहे, जो मोठ्या प्रमाणावर शेती आणि सिंचन प्रकल्पांवर अवलंबून आहे. पाटबंधारे आणि सहकारी संस्थांवर शरद पवारांचं लक्ष इथल्या मतदारांच्या मनात आहे. दुष्काळ व्यवस्थापन आणि पायाभूत सुविधांचा विकास यासारख्या स्थानिक समस्यांवर लक्ष देण्याची त्यांची क्षमता अनिर्णित मतदारांना प्रभावित करू शकते.
एक अनुभवी वक्ता म्हणून ते भाजपच्या धोरणाचा मुकाबला करू शकतात आणि प्रदेशाच्या विकासात राष्ट्रवादीचं ऐतिहासिक योगदान अधोरेखित करू शकतात. त्यात महाविकास आघाडीतील सर्व नेते आमदार हे मान खटाव मतदारसंघात गोरेंच्या विरोधात एकवटलेत. यामुळे आता महाविकास आघाडीतील नेत्यांचा गोरेंना विरोध आणि शरद पवारांनी मान खटाव मधील सभा निवडणुकीची भाकरी फिरवू शकते. शेवटचा मतदारसंघ येतो तो करमाळा विधानसभा मतदारसंघ. इथे राष्ट्रवादी शरद पवार गटाचे नारायण पाटील विरुद्ध शिवसेना शिंदे गटाचे दिग्विजय बागल समोरासमोर उभे ठाकले. सोलापूर जिल्ह्यातील करमाळा हा मराठा, ओबीसी आणि दलितांच्या मिश्रणासह वैविध्यपूर्ण लोकसंख्या असलेला मतदारसंघ आहे. गेल्या काही वर्षात राजकीय निष्ठेत चढ उतार होताना दिसतोय. करमाळा मतदारसंघात शरद पवारांनी नारायण पाटील यांच्या प्रचारासाठी सभाही घेतली, तेव्हा त्यांनी तिथल्या स्थानिक आमदारांवर चांगलाच निशाणा साधलाय. करमाळा मतदारसंघात आज पाणी, वीज यांसारखे प्रश्न आहेत. तुम्ही नारायण पाटील यांना निवडून द्या. हे प्रश्न सोडवण्यासाठी नारायण आबा, खासदार धैर्यशील मोहिते पाटील, महाविकास आघाडीचे जे काही आमदार निवडून येतील त्या सर्वांना घेऊन संबंधित अधिकाऱ्यांसोबत बैठक घेतो आणि हे प्रश्न कसे सुटत नाहीत हे आम्ही पाहतो. तुमच्या प्रश्न सोडवण्याची ताकद नारायण पाटील यांच्यात आहे. त्यांच्या पाठीशी तुमची ताकद उभी करून मोठ्या मतांनी त्यांना निवडून द्या, असं आवाहनच पवार यांनी केलंय. त्यामुळे या पाच मतदारसंघांमध्ये शरद पवार यांच्या करिश्म्याने, कर्तृत्वाने चांगलीच पलटी दाखवू शकतायत. सगळ्याच मतदारसंघांमध्ये राजकीय पक्षांचा प्रचार हा अंतिम टप्प्यात असल्याचं पाहायला मिळतंय. निवडणुकीसाठी आता फक्त एक दिवस उरलेला असताना शरद पवार यांनी त्यांच्या प्रचार सभांना चांगलाच वेग आणलाय. या प्रचार सभांमधून मतदारांना भावनिक आवाहन करून शरद पवार घोळात घेऊ शकतायत. त्यामुळे महायुतीच्या उमेदवारांना इथे त्यांचा प्रभाव निर्माण करण्यासाठी चांगलीच कंबर कसावी लागणार आहे. निवडणुकीदरम्यान प्रचारादरम्यान जी काही आश्वासनं दिली आहेत त्या दृष्टीने महायुतीला आता चांगलंच सावध राहावं लागणार असं दिसतंय. याबाबत तुम्हाला काय वाटतं? शरद पवारांच्या प्रचार सभा, त्यांचे निकाल फिरवणारे निर्णय या निवडणुकीत महाविकास आघाडीला फायद्याचे ठरतील का? शरद पवारांच्या या सभांमध्ये केलेल्या वक्तव्याबद्दल तुम्हाला काय वाटतं? यंदाच्या निवडणुकीत या पाच मतदारसंघातच नव्हे तर संपूर्ण महाराष्ट्रात कोण बाजी मारणार, कोणाची सत्ता येणार हे आम्हाला कमेंटमध्ये नक्की सांगा आणि प्राईम संवाद या युट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.